तर आपण कोटी अब्जपर्यंतच्या संख्यांचं वाचन सहजरित्या वर्ग पहिला दुसरा करतो. त्याही पुढच्या संख्या तुम्हाला माहिती आहे. मग अब्जच्या पुढं काय येतं?
खर्व, दशक म्हणजे खर्व.
आणखी? बरं, आणि पद्म महापद्मच्या पुढे? बर, मग आता मी काही संख्या दिल्या तर त्या तुम्हाला वाचता येईल? बरं, या फलकावर बघा, काही संख्या मी लिहिलेल्या आहे. तर सर्वात वरची संख्या कोण वाचून दाखवेल? अरे बापरे, बरं तू वाचून दाखव रे विनायक.
4 पद्म, 30 खर्ब, 9 अरब, 44 कोटी 47 लाख 35,009.
बरोबर आहे. वा वा वा, व्हेरी गुड, व्हेरी नाईस. आता दुसरी संख्या तू वाचते? बरं, वाच.
48 पद्म, 3 खर्व, 50 अब्ज, 90 कोटी 46,382.
बरोबर आहे. Very nice, very nice. त्याच्या पुढची संख्या कोण वाचते? शाबास, बढिया बढिया बढिया. अभि तू वाचतो? चला वाचून दाखव मग ये.
34 पद्म, 83 कोटी 4 4 लक्ष 73,000.
काहीतरी चुकलं ना रे, काहीतरी चुकलंय. दुरुस्त कर. कोण करते? कोण दुरुस्त करते? 34 पद्म, पद्म नंतर मग खर्व, मग 83 कोटी येणार का? हा, दुरुस्त तूच करतो. ओके, चालेल, कर.
34 पद्म, 83 अब्ज, 4,73,582.
आत्ता बरोबर आहे की नाही रे? म्हणजे आपण एक लक्ष ठेवायचं की ज्यावेळेस आपण हा शतकाचा अंक आहे इथे, म्हणजेच ही हजार दशहजाराची जोडी, किती हजार दिसतात आपल्याला? 73,000. 70 आणि 3 73,000. म्हणजेच ही जोडी लक्ष दशलक्षाची आहे. किती लक्ष दिसतोय? 4 लक्ष. म्हणजेच ही जोडी कशाची आहे? ही कोटी. कोटी काहीच नाही आहे. मग कोटीला लागून ही जोडी कशाची आहे? अब्ज. किती अब्ज दिसतायत? म्हणजेच 3 अब्ज आहे आणि 8 दश अब्ज आहे, म्हणजे ज्याला 83 अब्ज म्हणता येईल. आता इकडे काय आहे मग अब्जाच्या इकडे? खर्व, खर्व निखर्व आहे का नाही? आणि इकडे काय आहे मग हे?
पद्म आणि महापद्म. मग अशा प्रकारे आपण जोड्या लावल्या. 34 काय आहे? 34 पद्म. आणि 34 पद्मला लागून खर्व काहीच नाही आहे, दोन जोडी बघाय. आणि खर्वला लागून मग कोटी येणार का रे? अब्ज. किती अब्ज दिसताय? 83 अब्ज. आणि आता हे कोटी काहीच नाही. आता हे दोन अंक लक्षाची जोडी आहे का नाही? दशलक्ष लक्ष, चारच लक्ष आहे. 73,000 शे एकटा आहे आणि असतो आणि ह्या 80वर 2 82. शाबास, बढिया. आता तुम्ही स्वतःसाठी टाळ्या वाजवून घ्या. आता घरी प्रॅक्टिस कराल, आणखी तुमच्या ग्रुपमध्ये इथे बसल्या बसल्या प्रॅक्टिस करून घेणार. Okay, very nice, congrats to all.